पेणमध्ये महसूल पंधरवडा निमित्त दिव्यांगांची आरोग्य तपासणी, विविध उपक्रम राबवून मार्गदर्शन. नायब तहसीलदार प्रसाद कालेकर. पेण प्रतिनिधी किरण बांधणकर. जिल्हाधिकारी किसन जावळे यांच्या आदेशानुसार रायगड जिल्ह्यात महसूल पंधरवडा राबवण्यात आला. 1 ते 15 ऑगस्ट रोजीपर्यंत महसूल विभागाकडून विविध उपक्रम राबवून शासकीय योजनांची माहिती तसेच लाभार्थ्यांना आर्थिक धनादेशाचे वाटप करण्यात येऊन एक मदतीचा हात देण्याचं काम शासनाच्या वतीने करण्यात येत आहे. पेण तालुक्यात तहसीलदार तानाजी शेजाळ, प्रांत प्रवीण पवार यांच्या मार्गदर्शनाखाली नायब तहसीलदार प्रसाद कालेकर यांनी महसूल विभागाच्या वतीने राबवण्यात येत असलेल्या महसूल पंधरवडा यात विविध उपक्रम राबवले. यामध्ये उपजिल्हा रुग्णालय पेण येथे दिव्यांग लाभार्थ्यांच्या आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करून तपासणी करण्यात आली. आदिवासी भागातील महिलांसाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना शिबिराचे आयोजन करून लाभार्थ्यांचे फॉर्म भरून घेण्यात आले. तसेच रेशन कार्ड व जातीचे दाखले देण्यात येऊन आदिवासी विभागाच्या योजनांची माहिती देण्यात आली. महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन, कृषी विषयक शिबिराचे आयोजन करून कृषी अधिकारी यांचे शेतकऱ्यांना मार्गदर्शन, लाभार्थ्यांना धनादेशाचे वाटप, आरोग्य शिबिराचे आयोजन तसेच दिव्यांगांसाठी 12 तारखेला तहसील कार्यालय या ठिकाणी शिबिराचे आयोजन करून योजनेची माहिती देण्यात येणार असल्याचं पेण महसूल विभागाचे नायब तहसीलदार प्रसाद कालेकर यांनी सांगितले. याप्रसंगी नायब तहसीलदार प्रसाद कालेकर, उपजिल्हा रुग्णालय अधिकारी संध्या रजपूत, अखिल पठाण, प्रशांत पाटील, उपजिल्हा रुग्णालयाचे डॉक्टर कर्मचारी, महसूल कर्मचारी आदी उपस्थित होते.
महसूल पंधरवडा निमित्त आजचा दिव्यांगांचा आरोग्य शिबिराचा तपासणीचा कार्यक्रम आज उपशासकीय रुग्णालय पेण येथे संपन्न झाला. महसूल पंधरवडा निमित्त 1 ऑगस्टपासून आपले कार्यक्रम सुरू झाले असून 1 ऑगस्टला आपण पेण तालुक्यातील जो आदिवासी भाग आहे बेलोडे बुद्रुक येथे आदिवासी महिलांसाठी आपण मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना हे आपण शिबिर आयोजित केलं. त्यात आपण लाभार्थी महिलांचे फॉर्म भरून घेतले, त्यासोबत जातीचे दाखले, त्यांची रेशनिंग कार्ड, पिवळे रेशनिंग कार्ड, त्यांच्या आदिवासी योजना असतील, आदिवासी विकास विकास प्रकल्पाच्या त्या योजना, कृषीच्या योजना ह्या त्यांच्यापर्यंत पोहोचवल्या. आणि रायगड जिल्ह्यातील अति माननीय जिल्हाधिकारी साहेब, माननीय प्रांत साहेब, तहसीलदार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली रायगड जिल्ह्यामध्ये बेलवडे येथे आदिवासी महिलांसाठी आपण तो मेळावा शिबिर आयोजित केलं. तेव्हा साधारण 500 महिला उपस्थित होत्या. 2 तारखेला आपण जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी आपण ITI college व डिप्लोमा कॉलेजला शिबिर आयोजित केलं. त्यात आपण त्यांना योजनेची माहिती दिली. त्यानंतर तिलोरे येथे आपण कृषीविषयक शिबिर आयोजित केलं. त्यात कृषी योजना शासनामार्फत राबवलेल्या त्या कृषी अधिकाऱ्यांच्या सोबत, त्यांच्या कर्मचाऱ्यांसोबत जाहीर केल्या. लाभार्थ्यांना काही धनादेश वाटप केले आणि आज आपण इथे हा दिव्यांगांचा आरोग्य शिबिर आपण आयोजित केलेलं आहे. यासाठी पुन्हा आपण दिव्यांगांच्या ज्या शासकीय योजना आहेत त्या दिव्यांग लाभार्थींपर्यंत पोहोचवण्यासाठी 12 तारखेला तहसील ऑफिसला त्यांचं आपण शिबिर आयोजित केलेलं आहे. त्यात सर्व त्यांच्यासाठी ज्या शासनाने योजना जाहीर केलेल्या आहेत त्या योजना देखील जाहीर करू. लाभार्थ्यांना जो काही लाभ देणार आहे त्यात तोच लाभसुद्धा देण्यात येणार आहे. असं आपलं तहसील प्रशासनातर्फे मनापासून आणि पूर्ण क्षमतेने आम्ही हा पंधरवडा राबवत आहोत. त्याचाच कार्यक्रम आज आपण इथे संपन्न केला. आपण सर्व पत्रकारांनी
तर आमच्याकडे आज डिसेबिलिटी कॅम्प म्हणजे दिव्यांग शिबिर घेण्यात आलं. त्याच्यामध्ये आपल्या पाच विभागाचे सर्व डॉक्टर्स अलिबाग सिव्हिल हॉस्पिटल अलिबाग इथून आलेले होते. त्याच्यामध्ये मेडिसिन आहे, ऑर्थोपेडिशन आहे, सायकेट्रिकचा विभाग एक आहे, नेत्र आणि नाक कान घसा असे पाच विभागाचे सर्व स्पेशलिस्ट डॉक्टर आपल्याकडे आलेले होते. त्यांनी सर्व दिव्यांग व्यक्तींचे तपासणी करून आपण त्यांना प्रमाणपत्र दिलेलं आहे. तर साधारण आकडा 40चा आहे. अजून चालू आहे काम त्याच्यावर, ते पण आम्ही करतोय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.